Hello guys, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर चाललोय शर्तीनं, हरेश येतोय, बघू अजून कोण कोण येतोय. आता हरेश गेलाय दिव्याला, दिव्याला येणार आहे आता, म्हणजे निघाला आहे. मला फोन केला होता म्हणून मी वर रस्त्यावर येतो, रस्त्यावर भेटतो. आता कुठे आहे शर्ती? बोनिवलीला. आता मला पण माहीत नाही कुठे आहे बोनिवली गाव. आता तो आला ना तर मग डायरेक्ट तिकडे जाऊन बघू कसं काय होतं, मग ते तुम्हाला सांगतो मी. पोचलोय आता बोनिवली अड्ड्यामध्ये आहे पुढे शर्ती आणि आम्ही चालत चाललोय. गाडी मागे लावली खूप आणि येताना आम्हाला खूप त्रास झालेला, त्रास सहन करावा लागला का माहिती, गाडी पडलेली बंद. चला आता डायरेक्ट अड्ड्यामध्ये भेटतो. त्या शर्तींच्या अड्ड्यामध्ये पोहोचले. आता दाखवतो तुम्हाला कोणाची शर्यत आहे.
आई झवली शी गेली गेली आली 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 गेली गाडी गेली मला. तो बघ तिकडे बघ. करमले पाय नको त्याला, नको दाखला त्याला लगेच. यो गावठी यो पला यो पला ये गाडी गेली.
ही पब्लिक कुठे कावडी निघाला.
मेला खाली.
जल्लोष बघा काय जल्लोष. फायनली आता मथुरची शर्यत लागली, कारण ड्रोन उडला म्हणजे मथुरची शर्यत लागली. आता दाखवतो तुम्हाला पुढे, बघत राहा. Guys Mathur win, Mathur win, चला Mathur win.
ए मथुर
Mathur Mathur आणि mehboob.
एक मिनिट थांबा ना अरे बाबा.
ची गाडी विन झाली आणि सगळी पब्लिक निघाली, आम्ही सुद्धा निघालो. खास मथुरची आणि harnya ची शर्यत बघायला आलो, पण आम्ही मथुरचीच बघितली कारण की आम्हाला जायचं पण पटापट आहे, कारण काम आहे हरेशला. शकता आम्ही चालले बांधावरून, कारण की पूर्ण शेतामध्ये होती. हेच आमची गाडी बंद पडली दोन वेळा, कोणतरी पेट्रोल काढला गाडीतला. आता एक मित्र भेटलेला मस्तपैकी, दोघांनी आम्हाला मदत केली, आम्ही पण एकाला मदत केली. आता गेलोय तो धक्का मारून घेऊन पेट्रोल पंपवर झालोय. आता आम्ही चाललोय दोघं चालत, हरेश ना मी. आणि वन साईड ट्रॅफिक सुद्धा खूप लागले, बघू शकता. आता चाललोय चालत चालत पटापट. तर काहीच खास आम्ही मथुरची शर्यत बघायला गेलो तर मस्त अशी शर्यत झाली आणि काही अपघात सुद्धा झाले बघायला भेटले मला, पण ती व्हिडिओ मी टाकणार नाही कारण की समजू शकता तुम्ही. अरे लाईव्ह बघितला मी डोळ्याने, असं कोणी करू नका, मध्ये जाऊ नका आणि स्वतःचा जीव घालू नका. चला तर आता आपण जाऊ, पेट्रोल गाडी बंद पडली आपली, ते चालल्यात पुढे, भेटतो तर पेट्रोल पंपवर जाऊन. जस्ट पोचलोय आता, फ्रेश बिश होतो.